महाराष्ट्रामधील सगळ्यात मोठी MIDC आहे ती चिपळूण खेड तालुक्यातील लोटे MIDC आहे आणि मी आज उभा आहे तो खेड MIDCच्या एक्सेल कंपनीमध्ये उभा आहे आणि या एक्सेल कंपनीमध्ये मोठ्या प्रमाणात वायुगळती झालेली आहे. या लोटे MIDCमध्ये वारंवार वायुगळती होत असते, मात्र इथे स्थानिक प्रशासन आहे ते लक्ष देत नाही, MPCB लक्ष देत नाही, त्याचबरोबर CDB याच्यावर लक्ष देत नाही. मात्र आता हा जो वायुगळतीचा प्रकार झालेला आहे त्याच्यामध्ये जवळजवळ 7 ते 8 लोक बाधित झालेत. मात्र ही जी कंपनी आहे त्या कंपनीच्या बाजूलाच काही लोकवस्ती आणि लोकवस्तीमध्ये त्यातले 5 जण आहेत ते फार अंत्यस्थ आहेत आणि त्यांना डेरोनमध्ये हलवण्यात आलेले आहे. मात्र इथले जे स्थानिक लोक आहेत ते मात्र प्रक्षोभ झाले आहेत, त्यांच्याकडनं आपल्याला तीव्र प्रतिक्रिया ऐकायला मिळत आहेत. मात्र कंपनी प्रशासन आहे ते कुठल्या प्रकारचं प्रतिक्रिया देण्यास नकार देत आहे. कंपनी प्रशासन पत्रकारांना किंवा मीडियाला इथे गेटवर सुद्धा उभं करत नाही, कारण पोलीस इथून मीडियाला अधिक इथल्या जनतेला हाकलवत आहेत. मात्र या ज्या सर्व प्रकाराला जबाबदार कोण हे मात्र कोणी विचारत नाही आहे. मात्र कुठल्या प्रकारचा इथे स्थानिक जे जनता आहे ती मात्र प्रशासनाला प्रश्न विचारते की नक्की ही वायुगळती झालेली आहे, जर याच्यातनं कोण दाखवलं तर त्याला जबाबदार कोण, असंही इथे विचारण्यात येत आहे. मात्र लोटे MIDCमध्ये वारंवार अशी वायुगळती होत असते, फॅक्टरी इन्स्पेक्टर येतात मात्र येऊन फार्स करतात असं इथल्या स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन प्रफुल्ल सह मी राजेश जाधव, Jai Maharashtra News, Lote MIDC Khed. इथले स्थानिक लोटे MIDC जवळचे जे रहिवासी आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काय सांगाल, काय प्रकार झाला आणि नक्की तुम्हाला काय त्रास आहे कंपन्यांपासून?
एक्सेल इंडस्ट्रीज या कंपनीलगत दोन वाड्या आहेत. दोन्ही वाड्यांमध्ये हजारोनी शेकडोनी वस्ती आहे. सदर कंपनीतून कोणताही इमर्जन्सी अलार्म वाजवला गेला नाही. अजूनही कंपनीतले जे प्लांट इन्चार्ज आहेत ते अजून कोणतीही माहिती द्यायला समोर आले नाहीत. पोलिसांना आम्ही कळवलं, पोलिसांना आम्ही बोललो की तुम्ही इथं हजर राहा, कोणताही अपव्यय इथं घडू शकतो. संतप्त ग्रामस्थ इथं सर्व जमवले, शेकडोनी जमले होते. परंतु सदर कंपनीतून हे वारंवार त्रास घडत असतात. शेजारी दुसरी कंपनी आहे, अशा या कंपन्यांमधून वारंवार त्रास घडत असतात. लोटे MIDC हे आमच्या म्हणजे जीविताचा प्रश्न आहे. आज ना उद्या आम्ही ह्याच्यात आमच्या जीवाचा पण बरं वाईट होऊ शकतो. सदर कंपनीवर तात्काळ कारवाई झाली पाहिजे. सदर कंपनीच्या त्रासामुळे दोन्ही वाड्यांमधून जवळजवळ हॉस्पिटलला डॉक्टरकडे ॲडमिट आहेत लोक. त्यातले काही केसेस असं इमर्जन्सी पण सुद्धा झाले आहेत, इमर्जन्सीसुद्धा आहेत. तरी सदर
काय वाटतं तुम्हाला?
अहो, इथून इथपर्यंत आले ना, दम लागाय निसा लागला. इथल्या इथं येऊ पण शकत नव्हते, एवढा दम लागायला लागला. एवढी गॅस सुटलेली, वाड शेजारी वाडी आमची एकदम लगत, मग एवढी गॅस लागली तरी या लोकांनी काय दखल दिली नाही. मग तुम्ही शेजारी वाडी आहे, दत्तक घेतली म्हणतात ना, मारायसाठी घेतली नाही का तारायसाठी घेतली नाही.
संबंधित जी कंपनी आहे जिथे वायुगळती आहे त्याच्या 50 फुटावर वाडी आहे आणि तिथले ती लोक आहेत ती बाधित झालेली आहेत. काही लोक अंत्यवस्था असं समजत आहे. मात्र इथली जे स्थानिक जनते ती असं म्हणते की कंपनी किंवा मग कंपनी व्यवस्थापनामध्ये कुठल्या प्रकारचं लक्ष देताना दिसत नाही आहे. कॅमेरामॅन प्रफुल्ल सह मी राजेश जाधव, जय महाराष्ट्र न्यूज, खेड, रत्नागिरी.
केली आणि त्यांना त्यांचंही म्हणणं आहे आणि बाकी कंपनीचंही म्हणणं असं आहे, जे काही ॲक्सिडेंट आहे तो घडलंय, चुकीने घडलंय, कसं घडलंय, काय घडलंय, हे सगळं घडलं. लोकांना जे त्रास झाला आहे, आता सगळ्यांना जो त्रास झाला आहे, त्या प्राथमिक उपचार म्हणून जे काही त्यांना ज्या ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या त्यांनी सुरुवात केलेली आहे किंवा ते करतायत चालू आहेत. जे काही त्यातनं एखाद्याने तुम्ही आणखी त्यातनं काय सुचवला तेही करायला तयार आहेत. दुसरा असा की आता आपण जर आपण सगळे दिसतं आपण या विषयात इथं बसलो तर काय फायदा नाही. तर ह्या विषयासाठी उद्या सकाळी 10 वाजता उद्योग भवनमध्ये आपली जी जी सगळी मंडळी दोन्ही वाडीतली किंवा आणखीन काय जे चार लोक जी आहेत त्यांनी सगळ्यांनी या 10 वाजता. साहेब येणार आहेत स्वतः, कंपनीचे जबाबदार लोक सगळे येणार आहेत. त्यांच्यासमोर जे काय आपल्याला चर्चा करायची आहे आणि हे वारंवार मी त्यात मी पण आहे ना, वारंवार म्हणजे उद्या एखादी गोष्ट चुकून अगदी विपर्यास घडली तर काय मी राहणार नाही ना, मला पण त्रास आहे त्याचा. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीवर चर्चा करण्यासाठी आता जे सगळे जे पत्रकार बंधू आले त्यांनी यावं अशी मी त्यांना विनंती करेन. आणि साहेब लोकांनी, साहेब तुम्हाला विनंती करतो की तुम्ही ह्या सगळ्याचं कुठेतरी आम्हाला चांगल्या पद्धतीने आमचं जीव वाचवण्यासाठी योग्य तो उत्तर मिळावं तुमच्याकडून, हे माझी